हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, कालच्या पार्ट 1मध्ये आपण ह्याची संपूर्ण कटिंग बघितलेली आहे. तर आज आपण ह्या साडीची, कासोटा साडीची, मस्तानी साडीचं पार्ट 2मध्ये आपण सगळी स्टिचिंग बघणार आहोत. तर चला बघूया. तर बघा फ्रेंड्स, इथे जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं की आपण त्याला वरती जॉईंट देणार आहोत. तर जॉईंट कशासाठी देणार, म्हणजे पॅन्टचा आपण इथे भाग हा स्टिचिंग करणार आहोत, त्यासाठी आपल्याला जॉईंट द्यायचे आहे. तर जॉईंट देण्यासाठी ना आपण 5 इंचचं मी असं एक्स्ट्राचा कापड कटिंग करून घेतला. ठीक आहे, साडीचा एक्स्ट्राचा कपडा मी तिथे कटिंग करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता हा जो वरचा आपण अस्तर कटिंग केला होता ना, त्याला मी जॉईंट देत आहे बघा. तर इथे आपण तो जॉईंट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आता इथे प्लेट्स करायच्या आहेत. तर प्लेट्स करताना नेहमी एक लक्षात ठेवायचं की वरच्या बाजूने प्लेट्स द्यायच्या आहेत, नेहमी उलट्या बाजूने द्यायच्या नाहीत, तर सरळ वरच्या बाजूने आपल्याला असं एका खाली एक अशा 3 प्लेट्स इथे येणार. 5 इंचाचा एक्स्ट्राचा कपडा असल्यामुळे इथे तीन प्लेट्स आपल्या येणार आहेत. तर बघा इथे पूर्ण जेच्या कमी म्हणजे 2 ते 3 इंच अंतरापासून वरच्या बाजूने आपण घेतलेले आहेत प्लेट्स आणि 3 प्लेट्स मी इथे करून घेतलेल्या आहेत. तर बघा इथे प्लेट झाल्यानंतर खालच्या बाजूला बॉटमच्या बाजूला मी इथे टिपा मारून घेतल्या. त्यानंतर समोरासमोर आपण जसं त्या बाजूला प्लेट्स घेतलेल्या आहेत ना, तर अगदी समोरासमोर इथे सुद्धा प्लेट्स ऑपोजिट साईडला आपण व्यवस्थित धरायच्या आहेत. आणि समोरासमोर छान अशा त्या 3 प्लेट्स जर का आपल्याला आलेल्या आहेत तर त्या साईडला सुद्धा 3च प्लेट्स ह्या यायला पाहिजेत. तर समोरासमोर मी अशा 3 प्लेट्स करून घेतल्या. त्यानंतर वरच्या बाजूला सुद्धा टीप मारून ही मी घेतलेली आहे बघा. त्यानंतर उर्वरित भाग जो राहिलेला आहे आपला एक्स्ट्राचा, तर तो सुद्धा आपण तिथे स्टिच करून घ्यायचा आहे. आणि एक्स्ट्राचा कपडा जर तिथे जास्तचा आला असेल तर तो आपल्याला तिथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे बघा खालच्या बाजूला जो एक्स्ट्राचा काट उरलेला आहे तर तोच मी तिथे मोडपून घेतला आणि व्यवस्थित बॉटमच्या तिथे 1 इंच अंतरावरती व्यवस्थित खालच्या बाजूने काट मोडपलेला आहे आणि तिथे व्यवस्थित डबल टिबल टिपा ह्या मारून घेतलेल्या आहेत. तर आता इथे बघा एक पॅन्टचं आपलं इथे कव्हर झालेलं आहे बघा. तर सेम तशीच आपल्याला दुसरी पॅन्टसुद्धा इथे स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर इथे पण बघा आपण सेकंड बरोबर अस्तरचा एक्स्ट्राचा कपडा आपण तिथे जॉईन केलेला आहे दुसऱ्या पॅन्टसाठी सुद्धा. त्यानंतर प्लेट्स बनवलेल्या आहेत, इथे सुद्धा 3 प्लेट्स येणार आहेत. आणि त्यानंतर एक्स्ट्राचा भागसुद्धा आपण जशी पॅन्ट पूर्ण स्टिच केलेली आहे ऑपोजिट साईडला सुद्धा प्लेट्स घेतलेल्या आहेत, तशाच सेम आता इथे सुद्धा आपण दुसऱ्या पॅन्टला सुद्धा सेम टिप घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण एक्स्ट्राचा भाग घेतलेला आहे, पुन्हा खालच्या बाजूने बॉटमच्या तिथे पुन्हा भाग दुमडून घेतला खालचा बॉटमचा आणि पुन्हा तिथे डबल टिप मारून घेतली आणि आपला दुसरा पॅन्टसुद्धा इथे रेडी झाला आहे.
त्यानंतर बघा आता इथे पॅन्टचा एक भाग घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे फ्रेंड्स, आता इथे आपला एक भाग रेडी झाल्यानंतर एका पायाच्या डाव्या बाजूला आपल्याला आता पदर अटॅच करायचं आहे. तर पदर अटॅच करताना काय करायचं, जेच्या खालच्या बाजूला आपल्याला काट घ्यायचा आहे आणि त्याच्या वरच्या बाजूने आपल्याला प्लेट्स घेऊन पदराचा सगळा भाग आपल्याला कव्हर करायचा आहे. आणि पदर ठेवताना डाव्या हातावर ठेवायचं आणि जे डाव्या जेला आपल्याला तो तिथे लावून घ्यायचा आहे आणि काट जो आहे तो जेच्या खाली येणार बघा, जसं आता दिसत आहे व्हिडिओमध्ये तसं. आणि त्यानंतर आता इथे जे आपला स्टिचिंग झाल्यानंतर वरच्या बाजूने आता कसं आहे ना की पदर सरळ ठेवलेला आहे बघा, पदर हा सरळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बघा आता कापड जो आहे ना हा जास्तचा उरलेला असतो आणि प्लेट्स ज्या आहेत ना ह्या खूप जास्त येतात. वरच्या बाजूने 1 इंच अंतर ठेवायचं आणि उर्वरित सगळा भाग आपल्याला तिथे प्लेट्समध्ये मॅनेज करायचं असतं. तर बघा इथे व्यवस्थित एकावर एक एकावर एक अशा आपल्याला तिथे हा जो पदर आहे तो पूर्ण कव्हर करायचा आहे आणि आपल्याला तिथे ते पदर लावून घ्यायचं आहे. प्लेट्स बनवत बनवत वरच्या बाजूने आणि प्लेट्स ज्या घेतो ना आपण त्यासुद्धा वरच्याच बाजूने प्लेट्स यायला पाहिजेत, ठीक आहे. तर अशा आपण व्यवस्थित प्लेट्स बनवत बनवत तो पूर्ण जे जो आहे तो कव्हर करून घ्यायचं आणि जेच्या तिथे शेवटी 1 इंच स्पेस ठेवायचं आहे, कारण की तिथे आपण नंतर कमरपट्टी वगैरे लावतो त्यासाठी. तर बघा इथे व्यवस्थित मी जे जॉईन करून घेतला आणि प्लेट्स ह्या छोट्या छोट्या प्लेट्स इथे आलेल्या आहेत, तर इथे मी त्या प्लेट्स लावून घेतलेल्या आहेत बघा, ठीक आहे. तर आता आपण ज्या बाजूला आपण पदर लावलेला आहे तिथेच आपला एक दुसरा कासोटा येणार आहे आणि कासोटा ठेवताना बरोबर कासोटा हा म्हणजे वरच्या बाजूला आपला जो ह्या साईडला यायला पाहिजे ना काठ, तर मग त्याचा अंदाज घ्यायचा आणि म्हणजेच काय होतं की आपण कासोटा जो आहे ना तो सरळ लावला जातो बघा इथे, तेव्हा तो आपला कासोटा हा बरोबर येत असतो. तर बघा इथे मी व्यवस्थित कासोटा घेतलेला आहे आणि कासोटा घेतल्यानंतर काय करायचं आहे, खालच्या बाजूने आता ही लहान मुलीची साडी असल्यामुळे खालच्या बाजूने 3 इंच एक्स्ट्रा ठेवणार आपण. तर आता बघा इथे मी काय केलं आहे, पहिले जे जॉईन करून घेत आहे, ठीक आहे. तर इथे काय करायचं, वरच्या बाजूने आपण जो जेचा भाग आहे, ठीक आहे, जो आपला जेचा भाग आहे तो कंप्लीट स्टिच करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण खालच्या बाजूने आपल्याला ते 3 इंच आपण कटिंगमध्ये एक्स्ट्रा घेतो कासोट्याला, राईट. तर मग ते 3 इंचचे ना खालच्या बाजूने प्लेट्स येतात, ठीक आहे. तर आता हे जे आपलं जॉईन झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवून देते की खालच्या बाजूने प्लेट्स ह्या कशा घ्यायच्या आहेत ते, ठीक आहे.
तर बघा फ्रेंड्स, इथे ना आता आपण खालच्या बाजूने प्लेट्स घेणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, 3 इंच आपल्याला एक्स्ट्राचा जो आहे तो सोडून द्यायचा आहे, मोजून घ्यायचं व्यवस्थित. खालच्या बाजूने 3 इंच आणि मोठ्यांचं माप असेल तर आपण 5 इंच सोडतो. तर सरळ सरळ टीप मारायची 3 इंचावरती. आणि त्यानंतर महत्त्वाचं आहे इथे की कसं स्टिच करायचं, तर इथे छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत, ठीक आहे. आणि ते व्यवस्थित आपल्याला प्लेट्स करत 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 ते पूर्ण कवर करून घ्यायचं जेप आकारापर्यंत. त्यानंतर बघा आता इथे व्यवस्थित आपण असं बघितल्यानंतर लक्षात येतं की हा कासोटा आपला व्यवस्थित लागलेला आहे बघा, ठीक आहे. तर आता बघा फ्रेंड्स, इथे ना पदरचा आपण 2 भाग कटिंग केले होते बरोबर, त्यामुळे इथे ना एक्स्ट्राचं आपल्याला वरच्या बाजूने ओपन साईड आहे, त्यामुळे इथे काय करत आहे मी की त्याला टिपा मारून घेत आहे. मुडपलं आहे पूर्ण आणि त्याला आपण व्यवस्थित टीप मारून घ्यायचे आहेत, कारण की तिथे ती आपण एका साडीच्या 2 साड्या बनवल्या, मधोमध कटिंग केल्यामुळे तो भाग आपण व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायचा आहे. एक टीप झाल्यानंतर पुन्हा एक दाब टीप मी तिथे मारून घेतली आणि पदरचे दोन्ही बाजू आता आपल्या इथे रेडी झालेल्या आहेत बघा, ठीक आहे. त्यानंतर दुसरा पॅन्टचा भाग घेतला, तर दुसऱ्या पॅन्टच्या भागाला आता उजव्या बाजूला आपण दुसरा कासोटा हा लावणार आहोत. जसा आपण पहिला कासोटा लावला सेम प्रोसेस आपल्याला दुसरा कासोटा सुद्धा इथे लावून घ्यायचा आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे बघा सेम प्रोसेस, मी सरळ कासोटा धरला, जे जॉईन केला, त्यानंतर 3 इंच खालच्या बाजूने सोडून दिलं, सरळ रेषा मारून घेतली आणि त्यानंतर प्लेट्स घ्यायच्या. आता प्लेट्स ह्या वरच्या बाजूने घ्यायच्या असतात, त्यामुळे व्यवस्थित अंदाज घेत घेत मी व्यवस्थित तिथे प्लेट्स ह्या कव्हर करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता हा कासोटा आपला रेडी झाला. तर आता इथे बघा काय करायचं आहे, दोन्ही कासोटे धरायचे आहेत आणि 3 इंचावरती सरळ 2 कासोट्यांना सरळ टीप मारायची आणि पुन्हा माघारी यायचं आहे. पुन्हा काय करायचं, सरळ दोन्ही जे जॉईन करून घ्यायचे. म्हणजे काय करणार आपण की मागचे कासोटे आपल्याला फिक्स करायला तिथे जमणार आहे, त्यामुळे पहिले 2 आपल्याला जो जेचा आकार आहे दोन्ही एकत्र मी केले. त्यानंतर बघा आता इथे दोन्ही कासोटे फिक्स करत आहे मी. त्यासाठी आत खालचा जो आतला कापड आहे तो व्यवस्थित दुमडून घ्यायचा आणि आपला जो वरचा कासोट्याचा काठ आहे ना तो बाहेरच्या बाजूने दिसायला पाहिजे, असं व्यवस्थित घडे टाकायच्या आणि व्यवस्थित ते काठ आहेत ना ते व्यवस्थित आपल्याला तिथे स्टिच हे करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. तर आता बघा, तर आता इथे बघा एका साईडला आपण उजव्या बाजूला जसं की कासोटा लावला तर डाव्या बाजूला आता आपण इथे त्याच्या मी लावून घेत आहे. ज्या आपण प्लेट्स बनवल्या ना का ह्याच्या मस्तानीच्या, तर ती साईड लावून घेतली, जेचा आकार लावून घेतला आणि खालच्या बाजूने सुद्धा. तर जसं आहे तसं पूर्ण फक्त आपण तिथे काय केलं, जॉईन करून घ्यायचं आहे, कारण की आपण पूर्ण प्लेट्स ह्या रेडी बनवल्या. त्यानंतर बघा इथे दोन्ही जे जॉईन करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. आणि जे जॉईन झाल्यानंतर आपण जो पॅन्टचा आपला शेप असतो राईट, तर ते पॅन्टचा पूर्ण आकार व्यवस्थित दोन्ही पॅन्ट आपल्याला स्टिच करून घ्यायच्या असतात. तर पुन्हा आपण जशी पॅन्ट शिवतो तसं स्टिच करून हे घ्यायचं आहे बघा, ठीक आहे. तर त्यानंतर बघा आता इथे आपली पूर्ण पॅन्ट ही स्टिच झाल्यानंतर आपलं हे पूर्ण कासोटा साडी अशी दिसत आहे. पुढच्या बाजूने प्लेट्स हे अशा आलेल्या आहेत आणि पाठीमागे दोन कासोटे आपण सुंदर असे लावून घेतलेले आहेत आणि सुंदर अशी छानशी साडी आता आपली इथे ही रेडी झालेली दिसत आहे बघा, ठीक आहे. 4 ते 4.5 वर्षाची मुलीची साडी आपली इथे रेडी झाली. तर आता महत्त्वाचा टास्क असा आहे की आता आपल्याला लावायचा आहे सीट बेल्ट, ठीक आहे. तर इथे सीट बेल्ट आता मी लावून घेणार आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे सीट बेल्ट लावण्यासाठी 4 इंचचा कापड घेतला आणि कमरेपेक्षा 1 इंच आपल्याला कापड जास्त घ्यायचं आहे, कारण की तिथे आपण स्टिचिंग करणार आहोत. 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यावं लागतं. त्यानंतर एकावरती एक असं सेम त्यासाठी एक ती टीप मारून घ्यायची आहे, दाबटीप मारून घ्यायची पूर्ण. त्यानंतर वरच्या बाजूने एक आणि मध्ये 1 इंच अंतर ठेवून दोन्ही बाजूला टिपा मारून घ्यायच्या. त्यानंतर फोल्ड करायचं व्यवस्थित आणि मधल्या बाजूने आपण तिथे नॉट टाकणार आहोत, त्यासाठी जागा ठेवलेली आहे. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर बघा बाहेरच्या बाजूने आपण सीट बेल्ट घालतो आणि त्यानंतर तो व्यवस्थित पूर्ण कमर जेवढी असेल आपली तेवढा पूर्ण सीट बेल्ट आपल्याला लावून घ्यायचा आहे. पूर्ण टीप मारून झाल्यानंतर आपल्याला तो सीट बेल्ट जो आहे तो आतल्या बाजूने मुडपायचा आहे. तर आता इथे वरच्या बाजूने झालेला आहे, तर आतल्या बाजूने व्यवस्थित धरत आपल्याला 2 इंचाचा आपला जो सीट बेल्ट आहे हा तयार होतो, कारण की 4 इंचाचा आपण टोटल घेतलेला असतो आणि स्टिचिंग झाल्यानंतर तो 2 इंचाचा तयार होतो. तर आतल्या बाजूने मुडपून घेतल्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला ती बाहेरच्या बाजूने टीप मारून घ्यायची, ठीक आहे. तर बघा असं छानसं आपलं सीट बेल्ट लावून झाल्यानंतर आपली साडी ही पूर्ण झालेली आहे. त्यानंतर नॉट टाकायची आहे, नॉट बनवून घ्यायची आणि त्यानंतर आपण अशी साडीला पूर्ण आपली साडी ही स्टिचिंग मी तुम्हाला दाखवली आहे. तर नॉट लावून घेतलेली आहे बघा इथे मी आणि व्यवस्थित आता बघा डबल कासोटा साडी आपली कंप्लीट स्टिचिंग आपली इथे झालेली आहे बघा, ठीक आहे. तर फ्रेंड्स हा होता आजचा व्हिडिओ की आपण पार्ट 1मध्ये कटिंग बघितली, तर आता पार्ट 2मध्ये आपण पूर्ण स्टिचिंग ही बघितलेली आहे. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा.
तर भेटू आपण पुढच्या अशाच नवीन दुसऱ्या साडीच्या कटिंग आणि स्टिचिंगमध्ये. ही पहिली साडी आपली झालेली आहे. तर आता आपण दुसरी साडी जी आहे ती राजलक्ष्मी साडी स्टिचिंग करणार आहोत. त्याचेसुद्धा तुम्हाला पार्ट 1 पार्ट 2 असं येणार आहे. म्हणजेच काय, तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स. तोपर्यंत नमस्कार.